भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रंगत आलेली प्रभाग क्रमांक 17 चिंचवडेनगर या प्रभागामध्ये राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, माजी नगरसेवक यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज या ठिकाणी ते उपस्थित आहेत. आपण श्रीधर वालेकर यांना प्रथम विचारूया की त्यांच्या भावना काय. काय सांगाल, आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय, नेमकी काय भावना आहे, नेमकं कशामुळे प्रवेश केलाय, काय त्याच्या मागची भावना काय तुमची?
जय श्रीराम. हो, मी 1992 पासून काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस 98 झाल्यानंतर पक्षाकडे 4 वेळा उमेदवारी आणली, परंतु पक्षाने उमेदवारी दिली नाही. परंतु 2007 साली आमचे राजेंद्र सागर साळुंके यांना आम्ही तिथं OBC झाल्यावर निवडून आणलं, म्हणून मला शिक्षण मंडळ पक्षाने दिलं. परंतु 2012, 17 आणि आता 22, 2012ला मी उमेदवार मागितली, मला मिळालं नाही. 2017 आणि 2022ला आपलं 25ला आमच्या सुनबाई रुपाली वालेकर यांना आम्ही म्हणजे दादा काय म्हणतात की तरुणांना संधी द्या म्हणून त्यांना आम्ही प्रपोज केलं होतं, परंतु त्याही वेळी उमेदवारी मिळाली नाही. आणि सगळे कार्यकर्ते मग जे आपल्याबरोबर असतात ते सगळे नाराज होते. सगळे नाराज कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ आता केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार आहे, मोदी साहेबांचं काम 2014ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पण पंतप्रधान सूत्रे हाती घेतल्यानंतर खूप धडाक्याने आपल्या देशामध्ये काम केलं. मग त्याच्यामध्ये श्रीराम मंदिराचं बांधकाम असेल, ध्वजारोहण असेल किंवा 370 कलम जे आहे ते रद्द करण्याचं असेल, असे अनेक कार्यक्रम चांगल्या प्रकारचे म्हणजे त्यांनी मोदी साहेबांनी राबवले. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस, तर मला थोडंसं खेद वाटतं की मी यापूर्वीच खरं भाजपमध्ये प्रवेश करायला पाहिजे होता, कारण देवेंद्र फडणवीसांनी अनेक 40 वर्ष आम्ही काँग्रेस असेल किंवा तत्कालीन सरकार असतील सगळ्यांकडे आम्ही 12.5% जे वालेकरवाडीची मागणी होती, वालेकरवाडी, निगडी आणि आकुर्डी 12.5% परतावायची, पण कुणीही ते परतावा आम्हाला दिला नव्हता. तो माननीय देवेंद्रजी फडणवीस देवाभाऊंनी आम्हाला तो दिला आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याच्या पाठीमागचा मुख्य आम्हाला जो सहकार्य केलं ते मी शिक्षण मंडळामध्ये सभापती असताना आमच्याबरोबर सदाशिव खाडे सदस्य होते आणि ते त्यावेळेस प्राधिकरणाचे हे अध्यक्ष असताना ते म्हणले की भाऊ आपण तो प्रश्न लावून धरू, देवा भाऊचे माझे संबंध चांगले आहेत, तुम्ही फक्त ते प्रस्ताव टाका. मग आम्ही कैलास कुठे आमचे अध्यक्ष, मी उपाध्यक्ष होते तिथं 12.5% परताव्यामध्ये आम्ही तो प्रश्न लावून धरला. त्याच्याबद्दल बरेच आंदोलन वगैरे केली होती, परंतु देवाभाऊंनी सांगितलं की हा प्रश्न मी सोडवतो आणि शेतकऱ्यांना न्याय देतो. आणि खऱ्या अर्थानं 12.5%चा प्रश्न गेल्या वर्षभरापूर्वीच तो त्या ठिकाणी सुटला.
12.5% प्रमाणे जमिनी जागा आमच्या सर्व शेतकऱ्यांना मिळाल्या. सर्व शेतकरी जे बाधित होते, 150 शेतकरी, तेही खूप त्या ठिकाणी नाराज होते, त्यांचंही समाधान देवाभाऊंनी केलं. आणि खऱ्या अर्थानं आज देवाभाऊंनी खूप विकासाची गंगा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. दावोसमध्ये त्यांनी जाऊन लाखो कोटी रुपयांची कामं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणले, त्याच्यामध्ये अनेक रोजगार, जवळजवळ 2 लाख लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आणि पिंपरी चिंचवडवर त्यांचं विशेष लक्ष आहे. आमच्या प्रभागामध्ये गेल्या पंचवार्षिकला ते आमचे पदाधिकारी जे निवडून आले, नामदेव भाऊ असतील किंवा सचिन असेल, या लोकांनी खूप चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी प्रभागामध्ये केलेलं आहे. आणि आता ज्यांना त्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्या सर्वांच्या कामाकडे प्रभावित होऊन आणि विशेषतः भाजपच्या कामामध्ये प्रभावित होऊन खूप चांगल्या प्रकारचं पारदर्शक काम भाजपचं चालू आहे आणि याही दोघांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यांच्याबरोबर असणारे सहकारी भाजपचे तत्व आणि पारदर्शक कारभार आणि न खाऊंगा न खाने दूंगा जे नरेंद्र मोदी साहेब सांगतात पंतप्रधान, त्याप्रमाणे सर्वांचं कामकाज त्या ठिकाणी चालू आहे. हे प्रभावित होऊन या ठिकाणी आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक, स्थायी समितीचे सदस्य आणि अजित पवारांचे कट्टर समर्थक असे म्हणून ज्यांची ओळख आहे ते राजेंद्र साळुंके यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पाहूया त्यांच्या काय भावना आहेत. एक मिनिट.
खरं म्हणजे गेले 15 ते 20 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करत आहे आणि काम करत असताना प्रत्येक प्रभागातील घराघरात आपण सर्वसामान्य जनतेची कामं करत आलेलो आहे. प्रत्येक घरात फिरून त्यांच्या अडीअडचणी समजून घेत तळागाळात मी काम केलेलं आहे.
तुमचं काय सचिन वाल्हेकर,
परंतु यावेळेस मला तिकीट डावलण्यात आलं. पक्षश्रेष्ठींचं म्हणणं होतं की बाबा सर्वेमध्ये जो कोणी असेल त्याला तिकीट मिळेल, परंतु असा कुठला सर्वे होता की आम्ही सर्वेत नव्हतो.
भाजपचे, राष्ट्रवादीचे चिंचवड विधानसभा उपाध्यक्ष.
मला तर वाटतंय स्थानिक नेत्यांच्या राजकारणामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य गोरगरिबांचे काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट मिळणार नाही. याचं कारण असं की आमच्याकडे पैसा नाही, असं सर्व या मोठ्या नेत्यांचं म्हणणं ऐकल्यामुळं मला वाटलं की बाबा आपल्याला या ठिकाणी तिकीट मिळणं शक्य नाही. पण मला दादांकडून ही अपेक्षा नव्हती की माझ्यासारख्या सरळ सामान्य कार्यकर्त्याला तिकीट मिळणार नाही असं कधी वाटलं नव्हतं. असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडताना तसं वाईट वाटतंय, परंतु नाईलाज झाला, कारण माझ्या सर्वसामान्य जनतेची कामं होणार नाही. त्यामुळे मी आमचे सचिन दादा असतील, नामदेवराव असतील किंवा आदरणीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून मला माझ्या जनतेची कामं करायला संधी मिळेल या भावनेतून मी त्या पक्षातून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
नाव काय? सचिन.
आत्ता जे पॅनल आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात, ते या पॅनलला माझी विनंती राहील, निवडून आल्यानंतर माझ्या जनतेसाठी आम्ही जे कामं सांगू ती कामं करावी अशी विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं एक स्वप्न राहिलेलं आहे, वाल्हेकरवाडीची स्मशानभूमी जी अर्धवट राहिलेली ती पूर्ण करण्याचं काम या मंडळींनी करावे असे मी आपल्या सगळ्यांच्या समोर विनंती करतो.
न्याय विभागाचे शहराचे अध्यक्ष यांनी या पॅनलला सपोर्ट केलाय, भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. त्यांच्या काय भावना आहेत आपण ते पाहूया.
10 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्या दिवसापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतोय, म्हणजे जवळजवळ 26 वर्ष. पक्षामध्ये मी झोपडपट्टीचं काम केलंय, सामाजिक न्याय विभागाचं काम केलंय. प्रत्येक वेळेस मला आश्वासन देण्यात आलं, तुला समिती देऊ, महामंडळ देऊ, तुला कॉपमध्ये घेऊ. तसं काय घडलं नाही. अपेक्षा असते मागासलेल्या समाजाला फक्त भाषणामध्ये फुले शाहू आंबेडकर म्हणून चालणार नाही, त्याला सामाजिक समतेचा अंगेल दिला पाहिजे, सामाजिक समतेच्या भावनेनं पाहिलं गेलं पाहिजे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बोलतात एक आणि करतात एक. प्रत्येक वेळेस फुले शाहू आंबेडकर म्हणायचं आणि प्रस्थापितांनाच मोठं करत जायचं, ही भावना त्यांच्यात असल्यामुळं आज मी अत्यंत दुःखद अंतःकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडत आहे. कारण मीही या प्रभागात माझ्या मिसेससाठी उमेदवारी मागितली होती, पण 18 नंबरच्या प्रभागातला उमेदवार आयात केला. आम्ही तर नव्हतो का सत्ता, पक्षाचा पाया आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे, त्याच्यावर माझ्यावर अन्याय झाला. मी अन्याय झाल्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे.
चिंचवड विधानसभा उपाध्यक्ष सचिन श्रीधर वालेकर यांनीही राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपमध्ये आलेत. त्यांना आपण विचारत तुमच्या काय भावना आहेत?
खरं बघितलं तर लोकनेते कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप हे ज्यावेळेस 2009 साली आमदारकीला उभे राहिले होते तेव्हा मी भाऊंचं बूथ प्रमुख म्हणून काम सुरू केलं होतं. आणि तसं बघितलं आमचे वडील हे पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकनिष्ठ होते आणि त्याचीच पोचपावतीमध्ये दादांनी आम्हाला 2007 साली शिक्षण मंडळावरती संधी दिली होती. पण प्रत्येक वेळेस उमेदवारीला आम्हाला डावलण्यात आले आणि वेगवेगळे कारण देण्यात आले. 2012ला सुद्धा आम्ही इच्छुक होतो, त्यावेळेस सुद्धा तिकीट कापलं. 2017ला महिलामधनं आणि पुरुषमधनं आम्ही उमेदवारी मागितली होती, त्यावेळेसही उमेदवारी काटली. आणि आता 2024 मध्ये आमची उमेदवारी फायनल होती महिलेसाठी, त्यावेळेसही आम्हाला डावलण्यात आलं. पण आम्हाला डावलण्याचं कारण सांगण्यात येत नाहीये की का तुम्हाला उमेदवारी डावललेली आहे. तरी आम्ही एकनिष्ठ पक्षाबरोबर राहिलो. पण एकनिष्ठ राहून जर असं भेटत असेल तर कुठेतरी आता पक्षाला सोडण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण अनेक कार्यकर्ते नाराज झाले होते. आणि त्यानंतर सत्तारूढ माजी पक्षनेते नामदेवजी ढाके साहेब, सचिनदादा चिंचवडे असतील, सुधीराबा वाल्हेकर असतील, यांनी आमच्याशी संपर्क केला आणि आदरणीय कार्यसम्राट आमदार शंकरभाऊ जगताप यांचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व चिंचवड विधानसभेला मिळालेलं आहे. त्यामुळे इथून पुढे सर तरुणांचं भविष्य असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नसणार हे म्हणजे आमच्या सर्व स्थानिक कार्यकर्त्यांचा विचार झाला आणि त्यामुळे मी हा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. पक्ष सोडताना खऱ्या अर्थानं खूप वाईट वाटतंय, कारण आदरणीय दादांनी ज्यावेळेस आमचे आजी आजोबा वारले होते त्यावेळेस आमच्या घरी भेट दिली होती आणि प्रत्येक वेळेस दादांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. पण ज्यावेळेस उमेदवारी द्यायची वेळ येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस उमेदवारी आमचे तिकीट कापलेलं आहे, त्याचं कारण एक आलं नाही. पण आता इथून पुढे असं एकनिष्ठ आम्ही जे आतापर्यंत राष्ट्रवादी बरोबर राहिलेलं आहे, आजच्या बीजेपीच्या चारही उमेदवारांचं एकनिष्ठाने आम्ही काम करणार, हा ग्वाही मी आज आपल्याला सर्वांना आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने देतो. आणि इथून पुढे जसं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलंय तेच काम आदरणीय नामदेवजी ढाके साहेब असतील, सचिनदादा चिंचवडे असतील, पल्लवीताई वाल्हेकर असेल आणि आशाताई सूर्यवंशी या चारही प्रभागाच्या पॅनलसाठी आम्ही एकनिष्ठेने काम करू, एवढीच ग्वाही मी आपल्याला या निमित्ताने देतो.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत फॉर्म भरण्याची निवडणुकीच्यासाठी जी सुरुवात झाली तर सर्वात पहिला फॉर्म हा माझाच भरला गेला होता आणि या आत्मविश्वासावरती भरला होता की भारतीय जनता पार्टीची उमेदवारी ही मलाच मिळणार आणि ती आज मिळालेली देखील आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आता उभा आहे की आमचे मार्गदर्शक बाप्पू असतील, सचिन भाऊ असेल, विनोदजी असतील, राजूमामा साळुंके असतील, सगळ्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात इथून पुढच्या काळात निश्चितच आम्ही त्या पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि मामा, स्मशानभूमीचं काम हे 70% पूर्ण झालेलं आहे. काही तांत्रिक अडचणी त्याला आल्या होत्या आणि त्यामुळे ते काम थांबलं होतं. निश्चितच 100% आपण पुढच्या काळात ते काम पूर्ण करून वाल्हेकरवाडीच्या स्मशानभूमीचा विषय पूर्णपणे मार्गी लावू.
खरं म्हणजे <clears throat> 2 दिवसापूर्वीच आपण सगळ्या पत्रकारांनी आमच्या विरोधी पक्षाच्या माध्यमामधून पत्रकार परिषदेला सामोरं गेले आणि त्यावेळेला त्या विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीवरती पर्यायाने नामदेव ढाकेवरती त्या ठिकाणी टीका केली. खरं म्हणजे केविलवाना प्रकार आहे, कोण नामदेव ढाके त्यांनी असं त्या ठिकाणी उद्गार केले. आता त्यांना लक्षात आलं असेल की कोण नामदेव ढाके या माध्यमामधून आम्ही आता त्याला जसं उत्तर दिलेलं आहे, कोण नामदेव ढाके हेच नामदेव ढाके की ज्यांना तुम्ही तुमच्या जवळचे हिरे तुम्ही ओळखू शकले नाही, परंतु ते हिरे नामदेव ढाकेने आणि आमदार शंकरभाऊ जगतापांनी आणि सचिनदादा चिंचोळेंनी ओळखले आणि त्यांनी खऱ्या अर्थानं आज तुमच्या हिऱ्यांना तुमची पारख नव्हती, परत तुमच्यामध्ये असणाऱ्या हिऱ्यांना आम्ही पारखलं आणि कोण नामदेव ढाकेला उत्तर जशाच तसं उत्तर आम्ही 2 दिवसामध्ये दिलेलं आहे. खरं म्हणजे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे माजी नगरसेवक राजेंद्र भाऊ साळुंके आलेले आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक शिक्षण मंडळाचे माजी सभापती श्रीधर भाऊ वालेकर आहेत, चिंचवड विधानसभेचे उपाध्यक्ष सचिन भाऊ वालेकर आहेत आणि सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम करत होते असे आमचे भाऊ विनोदजी कांबळे हे देखील या ठिकाणी पक्षामध्ये आले. तसेच दुसरे माजी नगरसेवक संदीपजी चिंचोडे देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. खरं म्हणजे ही मंडळी खूप ग्राउंडला काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि सुरेंद्रजी भोईर जे आहेत म्हणजे सामाजिक कार्यकर्ते, त्या दळवीनगर, भोईरनगर किंवा इंदिरानगर परिसरामध्ये मोठं काम सुरेंद्र भोईर यांचं देखील आहे, ते देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. आणि ही सगळी मंडळी त्यांना कुठेतरी वाटलं की कुणीतरी आम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणून ढकलताय आणि या ढकलण्याच्या भूमिकेमधून ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीची विचारधारा आणि भारतीय जनता पार्टीची कामाची पद्धत त्यांनी देखील सांगितलं की सचिन दादा असेल, मी असेल, आम्ही या प्रभागामध्ये चांगलं काम केलेलं आहे. आदरणीय आमचे सहकारी मित्र राजेंद्र भाऊंनी सांगितलं की स्मशानभूमीचा विषय तो देखील लवकरच मार्गी लागणार आहे आणि या भागामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्यासाठी काम करणारे आम्ही देखील आहे आणि ही देखील मंडळी आहे. आताच आपण विनोद कांबळे बघा, SC समाजामध्ये झोपडपट्टीमध्ये काम करणारा कार्यकर्ता जो अनेक वर्षापासून या राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन झोपडपट्टी स्तरावरती वाढवतो, अशा व्यक्तीला देखील त्या पक्षाने उमेदवारी दिली नाही आणि आयात उमेदवार त्या ठिकाणी लादला. खरं म्हणजे अशा कार्यकर्त्यांची देखील त्या विरोधकांना जाण नाही आणि म्हणून ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आले. मला असं वाटतं की त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागतच केले जाईल, सन्मान देखील केला जाईल. आगामी काळामध्ये त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय आमचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमामधून किंवा आमचे वरिष्ठ नेते त्यांच्यावरती कुठलाही अन्याय होऊन देणार नाही. त्यांच्याकडे आम्ही आमच्याच कार्यकर्त्यांच्या सारखे किंवा किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त त्यांना त्या ठिकाणी सन्मान त्याचा त्यांच्या जागी दिला जाईल. की असं भारतीय जनता पार्टीमध्ये कुठेही लॉबिंग होत नाही. कामाच्या आधारावरती आणि मेरिटच्या आधारावरती, इलेक्टिव्ह मेरिट जे असतं त्याच्या आधारावरती उमेदवारी दिली जाते. आणि सचिन दादा चिंचोळे किंवा मी असेल, त्यांनी उपमहापौर पद भूषवलं होतं, मी सभागृह नेता होतो आणि ज्यांनी माझ्यावरती आरोप केले की लॉबिंग केलं जातं, खरं म्हणजे त्यांना मला क्यू वाटते त्यांची की त्यांच्याकडे आमच्याबरोबर त्यांच्या सहकारी नगरसेविका होत्या, त्यांना 2 वेळेला स्टँडिंगचं सदस्य दिलं, त्यानंतर ब प्रभागचं अध्यक्ष दिलं आणि भारतीय जनता पार्टीने खूप काही दिलं, परंतु अशा प्रकारे आपल्या दुसऱ्यावरती कुठल्या तरी कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवण्याचं काम या ठिकाणी जो ज्यांना पॅनल प्रमुख म्हणतात त्यांच्या माध्यमातून केलंय आणि ज्यांनी बोलायचं त्यांनी तरी सांभाळलं पाहिजे की आम्ही ज्यांच्यामुळं या ठिकाणी नगरसेवक झालो, ज्याच्यामुळे आम्हाला स्थायी समिती मिळाली, ज्यांच्यामुळे आम्हाला प्रभाग अध्यक्षपद मिळालं, त्याच पक्षावरती टीका करणं, त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यावरती टीका करणं हा म्हणजे खरं म्हणजे केविलवाणा प्रकार त्या ठिकाणी मला दिसला.
रिपोर्ट Maza Awaj, Pimpri Chinchwad.